बघा, बरोबर यायला साडेसात वाजले. आल्या आल्या आज गॅसवरतीच बनवल्या. चपाती बनवली, भाकरी बनवली, तर बाजरीची भाकरी बनवली आणि इकडे एका बाजूला ना खिचडी करायला ठेवले. दूध पण आले आणि तांदूळ आहे ना, ते बघा, स्वच्छ असं ना धुवून घेतले तांदूळ. तर हे तांदूळ आहे ना, जसं आपण इडलीसाठी वगैरे दळतो ना, सेम त्याच पद्धतीनं दळायचे. तर तीन दिवस हे बघा, आता एका ताईने म्हटलं तर ना दाखव व्यवस्थित, म्हणजे दळायच्या अगोदर दाखवावं. तर हे बघा, तांदूळ असं तुकडं तुकडा झाले भिजून भिजून आणि पांढरं शुभ्र पाणी. सकाळी पण मी धुतलं होतं आणि आता पण धुतलं ह्याला स्वच्छ. तर मला बॉबी आणि चकली करायचं आहे. जसं आता आपण इडलीला दळतो, सेम त्याच पद्धतीनं ना मी दळायला घेणार आहे. तर हे पण पातेलं मी बघा स्वच्छ असं पुसून घेतलं. ह्यातच मी चीक काढणार आहे, कारण की ह्याच्यामध्ये बघा पाण्याचं प्रमाण जास्त असतो त्यामुळे. आणि हे तर रात्री दळून ठेवायचं. तर तुम्हाला मी एक घांबर दाखवते आणि बाकीचं सगळं दळून घेते. आलं की संगू गंगूला घातलं वैरण, एक मनात समाधान. मनूला गरम चपाती दूध घातलं, सई जेवली, बाकीचं आम्ही जेवायचं आहे बघा. हे बघा पेस्ट, जसं आपण सेम इडलीला दळतो ना, तेच त्या प्रकारे. काही असं ह्यात कठीण नाहीये. कठीण आहे ते बघा आपलं खपली गव्हाचं चीक काढायचं, खूप डेंजरस, हाताचा जोर लागतो. आणि मिक्सरमध्ये पण केलं तर चालतं, पण मी शक्यतो हातानंच करते. हे बघा, सगळं ह्याच पद्धतीचं दळून घ्यायचंय. तुम्हाला मी दाखवते. मला एक कुरवड्या पण काढायचे. हे बघा, हे कुरवड्या, हे कुरवड्या पण मला वाटलं मनू काय करते काय आल्यानंतर, पण मनूने काही नाही केलं. कुरवडी छान वाळले आपली, बघा कुरवडी मस्त वाळले. साहित्य नेलं होतं ना, ते पण मला सगळं पिशवीतनं काढायचं आहे. तर चला आता डायरेक्ट उद्या आपण जेव्हा बॉबी आणि चकली करतो त्यावेळेस तुम्हाला रेसिपी दाखवते. हा आहे दुसऱ्या दिवशीचा सकाळचा व्हिडिओ. संध्याकाळी मी तांदूळ बारीक करून ठेवलं होतं. जसं आपण इडलीला बारीक करतो सेम तसंच बारीक करायचं आहे. तर हे बघा, जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते वरती असतं, तर ते सगळं पाणी नितळून घ्यायचं वरचं वरचं. अजिबात पाण्याचं प्रमाण त्याच्यामध्ये ठेवायचं नाही. समजा तुमचं जर प्रमाण पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त असेल चुकून माकून, तर आपलं पीठ आहे ना घट्ट होतं. तर शक्यतो सगळंच पाणी काढून घ्यायचं आणि अगदी निखळ असं पाणी आहे, कारण की संध्याकाळी आपण तांदूळ स्वच्छ धुतले होते, त्यामुळं अगदी पांढरं शुभ्र शुभ्र असं चीक आलेलं आहे. तर गव्हाचं चीक असो, तांदळाचं चीक असो किंवा रव्याचं चीक असो, सेम चीक मोजूनच घ्यायचं. म्हणजे काय होतंय, अजिबात परा पाण्याचं प्रमाण बिघडत नाही. जसं की बघा, जास्त पण होत नाही आणि कमी पण होत नाही. तर तीन बोटाचा अंदाज म्हणजे तीन बोटं शिल्लक होती पातेल भरायला. परत त्याच पातेलमध्ये मला पाण्याचा म्हणजे अंदाज ठेवायचा आहे, त्यामुळे मी पातेलं स्वच्छ धुवून घेते. तर चुलीवरती बघा करते मी. तर पातेलं ठेवलं आहे मोठं. तर जितकं पाणी मी मोजले होते ना तितकंच मी पाणी घातलेलं आहे, जास्त पाणी घातलं पण नाही आणि त्यातनं काढले पण नाही. तर इकडं बघा आदन होईपर्यंत माझा स्वयंपाकाची तयारी, जसं की बघा सईपरीच्या डब्याची तयारी. म्हटलं आज दोडका मसाला सुकी भाजी करावं आणि गरगट्याची पण तयारी करून ठेवली होती. माठ, चाकवत, चुका, पालक असं बरंच मिक्स होतं. त्याच्यामध्ये शेंगदाणे, डाळ, बटाटा आणि टमॅटो आणि हिरवी मिरची, तर हे घालून मला परत चुलीवरती मी ठेवणार आहे. अगदी मस्त गरगटा शिजला जातोय. तर हे बघा भरून करायचं म्हटलं की जसे आपण वांगे भरून करतो ना सेम त्याच पद्धतीने भरून करायचं. ज्यांना दोडका आवडत नाही ते सुद्धा खातात. तर बारीक चिरून पण तुम्ही करू शकता. त्याच्यामध्ये फक्त बघा मी कधी कधी तूर डाळ किंवा मुगाची डाळ, मटकीची डाळ मिक्स करत असते. तशी ही भाजी खूप छान लागते, पण मला भरून करायचं आहे. तर बाहेर आदन येईपर्यंत एवढी कामं करून घ्यावं म्हटलं आतलं, जेणेकरून सईपरीच्या शाळेला पण उशीर होणार नाही. तर तसंच म्हटलं इकडं आदन आले का बघावं. तर बघते तर इथं बघा पूर्ण पाणी उकळून द्यायचं, अजिबात गडबड करायचं नाही. थोडं जरी फोडे आले की बरेच ताई म्हणजे गोंधळून जातात आणि पटकन पाणी उकळले म्हणून पीठ घालतात, पण तसं करू नका. खळखळ पाणी उकळलं का चवीपुरतं मीठ आणि पापडखार घातलेला आहे. आणि शक्यतो खाली उतरूनच पातेलं चीक घालायचा, कोरड्याचा असो, पापडाचा असो किंवा आपलं तांदळाचा असो. कारण काय होते, खालून जाळ भरपूर असते ना, तर त्यामुळं पटकन लागू शकतं आणि पिठामध्ये गुठळ्या होण्याची जास्तीची शक्यता असते. इथं आमच्या सासूनाचे गप्पा मारत आमचं चालू आहे बघा चीक हाटायचं. हे बघा तुम्ही एकटं पण घालू शकताय, काय प्रॉब्लेम येत नाही. दोघं पण असेल तर खूप छान, विशेष म्हणजे त्रास जास्तीचं होत नाही. हे बघा एकसारखं एकसारखं हटून घ्यायचं आहे पीठ, जेणेकरून आपले गाठी होत नाही. शक्यतो खाली उतरल्यानंतर गाठी होतच नाहीत, ही प्रोसेस सगळ्यात महत्त्वाची. तर खाली एक पाच दहा मिनटं हटून घेतल्यानंतर चुलीवरती मी ठेवलेलं आहे, अगदी मंद आचेवरती जाळ लावलेला आहे. तर हे बघा सुरुवातीला तुम्हाला कसलंच म्हणजे पीठ जड लागणार नाही किंवा ताकद लागणार नाही. त्याच्यानंतर मात्र पीठ हळूहळू हळू ना जड होऊ लागते. एकसारखं तुम्ही चाटू फिरवतच राहायचं, असं वाटतं पीठ आपलं कच्चं आहे किंवा गाठी होत नाहीत, पण पीठ पण आपली दिशाभूल करू शकते. तर हे बघा एकसारखं एकसारखं हटतच जायचं. आपल्याला हात जरी दुखायला तरी अजिबात चाटू सोडायचं नाही जोपर्यंत पीठ एकसारखं मिक्स होत नाही तोपर्यंत. कारण की गव्हाचं चीक शिजलेला लगेच कळतो, पण तांदळाचा कळत नाही. हे पण मी तुम्हाला सांगते, ज्या ताईंना अगदी व्यवस्थित पीठ शिजले असं तांदळाचं कळते त्याच ताईंना परफेक्ट कळेल. गव्हाची कुरडी लगेच म्हणजे चीक लगेच कळतं, तांदळाचं खूप हार्ड आहे, त्यामुळं एकसारखं एकसारखं हलवत जायचंच आहे आपलं. हे बघा थोडं थोडं ना मला घट्ट लागायला लागलं पीठ, आता मात्र जोर मला भरपूर लावावं लागणार आहे. तर कालचा प्रवासाचा शीन आणि लगातार माझं ना ह्या आठ दिवसात हटायचंच काम चालू आहे. अगदी शोल्डरमध्ये ताकद राहत नाही, इतकं आपलं शोल्डर दुख <laughs> दुखत होते माझे तरी.
पण जोर लावल्याशिवाय पर्याय नाही. जर गाठी झाल्या तर आपल्यालाच त्रास होतं. परत मी खाली पातेलं उतरून बघा एकसारख्या सगळ्या गाठ्या मोडून घ्यायचे, एकही गाठ होऊन द्यायचं नाही. पातेल्याच्या कडेनं डाव घ्या, तुम्ही लाटणं घ्या, काही घ्या, एकसारखं फिरवायचं अधून मधून कडेनं. जितकं तुम्हाला शक्य होईल, जितकं ताकद लावायचं होईल तितकं तुम्ही ताकद लावा. परत चुलीवरती ठेवलेलं आहे, थोडंफार मला वाटलं गाठ्या फुटल्या तरीही बघा एकसारखं खालचं वर वरचं वर करी पीठ करणं गरजेचं आहे. आणि इकडं बघा पीठ शिजायला ठेवले, तर दोडक्याचं सारण भरायचं चालू आहे. म्हणजे दोन्हीकडे माझं काम चालू आहे, जास्ती धावपळ काय होत नाही, कारण की पीठ निवांत शिजून द्यायचं. जितकं पीठ तुम्ही निवांत शिजून द्याल तितकं तुमचं कुरड्या, पापड्या, बाबी किंवा चकल्या काय जे असेल ते अजिबात तुटत नाहीत. गडबड करायचं नाही. तुम्ही कुठलंही काम करा, दोन दोन मिनिटाला, पाच पाच मिनिटाला मात्र तुम्ही ना एकसारखं पीठ हटत जायचं, अजिबात गडबड करायचं नाही. जे काय तुमचं काम आहे ते करत राहा, पण पिठाला मात्र पाच पाच मिनिटाला मात्र करेक्ट पाच मिनिटाला बघत राहायचंच, किती जरी काय केलं तरी, कारण की त्याच्यामागे खूप मेहनत असते. चार चार दिवस आपल्याला पिठं भिजवत म्हणजे घालावं लागतं, मग त्याच्यानंतर आपण कुरड्या पापड्या करतो, बरंच त्याचा अट्टहास असतो. तर बॉबी आणि चकली करायची मी रात्रीच जे काय पाळ्या होते ते स्वच्छ धुवून घेतलेलं होतं. हे बघा अशा प्रकारचे, तर खूप छान होतात बरं का बॉबी. तर कोण काय करतं माहिती आहे का, ता पीठ शिजायच्या अगोदर चेक करायचं. जसं की बघा मी किमान पाच सहा वेळा तर डावण खालीवर केलेलं आहे. तर पाणी घ्यायची, गोळी घ्यायची, गोळी बघा टपकन खाली गेलेली आहे, म्हणजे पीठ आपलं परफेक्ट शिजला गेलेलं आहे. चारी बाजूनं पीठ शिजणं अगदी महत्त्वाचं आहे. तर सुरुवातीला ना बॉबी करून घेते. कोण बॉबी ना उभे उभे सोडतात, तर कोण असे बघा कुरवड्यासारखे घालतात. मी ह्याच पद्धतीने घालते. का सांगते, जेव्हा आपली बॉबी तळतो ना त्यावेळेस जसं ना गुलाबाचं फूल किंवा ब्रह्मकमळ असतं ना तसं फुललं जातं. तर शॉर्टमध्ये कमेंट होती, ताई तू कुरवड्या वगैरे तळून दाखव. तर हा आता ही बॉबी आणि चकली म्हणजे काठी शेव जे आहे ना तांदळाची, ती वाळली का नाही, तर तीन टप्प्यात मी कुरवड्या केले होते. आज बॉबी आणि काठी शेव करते, ते सगळं मी तळणार आहे बघा. खूप खुसखुशीत कुर पापड तर झालेले, पण कुरवडी का मी तळले नाही, तुमच्याशी शेअर करूनच म्हणलं तळावं. आधी बाकीचे जे काय आहेत ना वाळवणीचे ते पटपट करावं, मग नंतर तळणीच्या मागाला लागावं म्हटलं. तळणीचे पदार्थ म्हणजे जास्ती काय कुणाला आवडत नाही, पण कुरड्या पापड्या असे जे काय असेल तर परी आवडीने खाते. सई काय इतकी खात नाही, सईला कच्चं पीठ तुम्ही कितीही द्या अगदी आवडीने खाते. शाळेला जाईपर्यंत <laughs> दोन तीन वाट्या तर सहजच खाते. हे बघा, पीठ अगदी व्यवस्थित शिजलं गेलं का तुमच्या म्हणजे काय कुरड्या असो, बॉबी, चकली अगदी व्यवस्थित पडतात. पीठ जर शिजलं नसेल तर शेवग्यातूनच तुटक तुटक पडू लागतं. त्यावेळेस तुम्ही ओळखायचं की तुमचं पीठ शिजलं नाही. मग त्यावेळेस पटकन काय करायचं, गडबड करायचं नाही, आणखीन चुलीवरती वाफ देऊन घ्यायचं. तुम्हाला एक ट्रिक सांगते ओळखण्यासाठी. तुटक तुटक जर पडा लागलं तर पीठ कच्चं आहे, गडबड करायचं नाही. परत एकदा खालीवर करून त्याला छान वाफ द्यायची. हे बघा, अगदी व्यवस्थित आणि खूप छान अशा चकल्या आणि बॉबी झालेल्या आहेत. अवघ्या दहा ते पंधरा मिनिटात मी ह्या सगळ्यांना मी भरून घेतलेला आहे.
प्रवासाचे कपडे ना खूप होते, हे पण आलेत. आणि कुरवड्या काय घालायचं म्हटलं काम खूप. घेवडा सगळाच आणला ना वेल, हां दोघीच्या मध्ये टाकूया आता. ह्याच्यामध्ये मी काय म्हणते, अशी बियाची भाजी होती की हो, घेऊ काय?
घे की काढ, बसून काढा की.
होय की. रान हे केलं काय, कुळपलं काय? आलतं ट्रॅक्टर?
नांगरलं.
सकाळचे वाजले अकरा. हे आत्ता आलेत, आंघोळ करायची आहे, कधी पहाटे गेलेले. एवढंच आहे ती, एवढंच आहे.
हं?
छान होते ह्याची सुकी भाजी.
काय शेंगा ब चांगले ते शेंगा चांगले ते.
थांबा, हा खाली टाकताय का पहिला, मग शेळाला टाका. माझा शेंगा काढून घेते. झालं दार झालं,
गार नाही रे कुठे होते.
उन्हाला आवरे ना, रानं वडून घ्यायला लागले ते. ऊन का काय म्हणायचं. तर एक प्लेटच आणते, त्याशिवाय घेता येत नाही. प्लेट आणते. आणि चुलीवरती ना चपात्या झाल्यानंतर गरगटा शिजत घातलेला होते. आता ह्याला फक्त जिरे मोहरी लसणाची फोडणी देणार बास, हळद. हे बघा मस्त असं शिजलंय. रवीनं गरगटून फोडणी देऊन घेणार. आर आहे त्यामुळे छान मंद आचेवर छान शिजतं. आणि इकडं बघा आणखीन घालून अर्धा एक तास पण झाला नाही, सहज हातात येते ते. हे बघा ओलायला लागले लगेच, अगदी इझिली निघतं हे, अगदी इझी. मस्त खोबरं वगैरे लावले उन्हाला.
आज ना अचानक सबस्क्रायबर आलेले गोड आपले, तर आईसाठी माझ्यासाठी आधी चहा ठेवलेला, परत नंतर चहा वाढवला. मस्त वेलायचीचा चहा ठेवलेला आहे. तर सबस्क्रायबर आले म्हटलं तर चला म्हटलं, चारचं टायमिंग होतं, तर बिस्किट चहा असं द्यायला चाललं हे माझं. तर सईपरी वगैरे काय अजून शाळेवरनं आले नव्हते, त्यांना सईपरला पण भेटायचं होतं, ह्यांना पण भेटायचं होतं. तर हे नुकतेच मला वाटतं अडीच तीन वाजता हे मिळायला गेलेले होते, तर त्यांना पण मी कॉल केलेलं, या तुम्ही भेटायला. तर तुम्ही बघू शकता मला किती घाम आलाय, इतकी गरमी आहे, कारण की ते यायच्या अगोदर माझं काम चालू होतं. जे काय बॉबी आणि चकल्या होत्या ना ते सगळं काढायचं काम चालू होतं. आणि ऊन पण आता किती आहे ना, ऊन असं आता भरपूर वाढलेलं आहे.
विशेष म्हणजे ज्या ताई मला भेटायला आले होते त्यांच्या मिस्टरांसोबत आलेले, तर तीन महिने <laughs> झाले माझ्याकडे यायचं यायचं असं त्यांचं प्लॅनिंग चाललेलं होतं. तर एक तर आम्ही तर घरात नसो किंवा त्यांचं काहीतरी काम, जसं की बघा मी आता शॉर्ट टाकत असते कुठे जरी गेले गेले तर त्यांना कळत असतं की हा बाबा आज हे नाही येत वगैरे. तर त्यांचं ही छोटीशी बघा राणी किती छान आहे, अजिबात भीत नाही काय नाही, हसते छान बोलते आणि छान रमली सुद्धा होते. आज खरंच मला खूप आनंद झालं की बाबा आपलं म्हणजे व्हिडिओ किती आवडीने हे ह्यांचे लेकरं सुद्धा बघतायत. तर हे ताई सांगत होते आमच्या तिन्हीचे तिन्ही ना बाळं तर व्हिडिओ बघत असतात. तर ह्यांना पण मी बोलून घेतलं होतं ना मळ्यातनं, तर गप्पा गोष्टी चालल्या <laughs> आहेत आमच्या. हे पण खुश, आई पण खुश, तर छान वाटतंय असं घरी भेटायला आलं की. आणि कुणाला असा आनंद होत नाही की बाबा आपण काम करतोय आणि आपल्याला कोणतरी भेटायला येतंय. तर आम्हाला भेटून लगेच हे निघून गेले.
जेव्हापासून ना हे कापसाची वात करते ना तेव्हापासून दिवा इतकं मस्त असं मधुर जळतो ना, खूप. तेव्हापासून ना मला अजिबात वातच लावायला नको वाटायला, जे विकतचं वात असते ना ते. आणि हाताने मस्तपैकी वात तयार करायची सकाळ संध्याकाळ आणि दिवा लावायचा मस्त. आणि फिलिंग पण इतकं छान येते ना, खूप छान. संध्याकाळचे बघा सव्वा सात साडेसात वाजता आलेत, अंधार पण पडलाय, जळण वगैरे आणून घेतले. मी आई गेलतो दोघी तिकडं. तर हे पण आलेत आत्ता मळ्यातनं, मगाशी आले होते सबस्क्रायबर आले होते त्यावेळेस, परत मळ्यात गेले त्यांना बोलून झाल्यानंतर. तर कंटाळा आलेला असतो. तर आमच्या गावात आज छावा पिक्चर दाखवायला लागलेत मंदिराच्या समोर. तर बऱ्याच गावात छावा पिक्चर दाखवले, जसं की बघा माझ्या दीदीच्या पण गावात दाखवलं होतं, ते काल परवा सांगत होते आज आमच्या गावात दाखवलेत, पण आमचं पिक्चर बघून झालेलं आहे. तरी पण मी म्हणते यांना परला घेऊन जावा, हा सगळ्यांबरोबर बघणं एक भारीच वाटते. तर मी पण गेले असते, पण आमच्या इथे कसं मंदिराच्या समोर मग भरपूर अशी माणसं हे येतील, त्यामुळं नकोच म्हटलं यायला. तर शेवग्याची शेंग खूप अशी होते, सकाळी ह्यांना काढा म्हटलं, वेळ नव्हता. मी आणि आईने अशी जुगाड करून काढली. आता म्हटलं आता शेवग्याची शेंग आता सरणार नाही, गरगटा आहे भरपूर, आणि सकाळी शेवग्याची शेंग करेन मी. आणि काल सोनारीचा नारळ फोडलेला असं चिरून घेतलं मी, ह्याचं पण लसूण खोबरं करून घेते. आणि हे बघा गरगटा इतका गरम केलाय, फक्त एखादं सुकी भाजी थोडंसं करून घेते, म्हणजे कसं होतंय आईना थोडंसं वेगळं काय तर खाण्यात. आणि आईनं जाम कंटाळा आला आज, कणकणी आल्यासारखं वाटत होते म्हणतात. <laughs> आई म्हणतात आता तुम्ही कुठेही जावा पण मला कुठं चल म्हणायचं नाही, आ कुठं चल म्हणायचं नाही असं आईचं चाललं होतं. त्यामुळे आई आज जाम जाम कंटाळले, त्यामुळे म्हटलं सकाळचं गरगटा नको आईना. आता कुठली भाजी करावं काय मला आता कळेना, बघू सुकं वांगं किंवा काय तर करते, थोडंसं तिखट बरं वाटतंय गरगट्याबरोबर. आता खूप दिवस झाला वांगं खाल्लंच नाही, काल सोनारला जाताना केलं होतं. आता मळ्यातले पण वांगी संपलेत, आज सगळे ते एक नांगरून टाकले रान, वांग्याच पण नांगरले ना,
वांग्याचं पण रांग नांगरले आणि मस्त घट्ट मोठे हे बघ चहा. तर चला ह्यांच्याबरोबर मी पण थोडंसं अर्धा चहा घेते आता. काय कलिंगड येतेत ग बिया आता, ही परी वल्ले असते ते. हे बघ गार आहे आई जरा, नाही एवढं गार नाही.
आ वाळलेले लावायचे का? वाळलेले लावायचे का?
आ हा वाळलेला वेल आपलं काकडीचा वेल सोनू.
वाळलेले लावायचे. मी वाळ वाळायचे.
आपल्यात किती वेळा उठलं होतं की आपल्या ह्याच्यामध्ये खतामध्ये. हम्म हा खतामध्ये आपल्या मळ्यात विचार आजीला खुरपताना हे किती सापडते ती वेली, बाया घेऊन जाते त्या. गोड असते ते सेंद्रिय बिना पाण्याचं.
अव्वा, मग लागतंय फळ.
होय थांब तुला ला शेती आहे
मग करूया ना. नाही, मी क- बिया काढून ठेवायला लागले.
ही बघ बिया काढून ठेवायले.
वाळवणार आहे का मी?
दुपारी अजून मज्जा आली असती ना.
चला कलिंगड खाऊनच स्वयंपाकाला लागावा आता.
दोन दिवस.
काही खाल्लं का नाही कणकणी कमी होते थोडे. आईना बघा प्रवासाचा आलाय शीन, आईना आता होत नाही प्रवास, त्यामुळं आई बोलतात कुठं यायला नको. कोण दिले कैरी?
तुला द्यायला मैत्रीण खाल्ले तुला छोटी ठेवली.
इथं आहे बसा डब्बा. होय बघ, तर सईच्या मैत्रिणीला दिलंय, आईला दे तुझ्या म्हणे. गोड आहे, खाऊन बघू. हम्म गोड आहे, मस्त आहे. आणि बघा वांग असं टाकलंय फोडणीला आणि बाहेर नेऊन ठेवणार आहे. त्या जाऊबाईचं फोन यायला लागलाय, छावा पिक्चर बघूया अश्विनी. तर बघू पटकन स्वयंपाक करून जेवून छावा पिक्चरला बघायला जावं. बोल आता असं कुठली सासू म्हणत नाही, अशी सासू आता कुठली म्हणत नाही. आई म्हणते त्या जावा, मग फोन आला तर आठ वाजले, मी भाकरी करते, मी भाकरी करते अश्विनी, पोरी घेऊन जेव आणि जा. आता असं कोण म्हणत नाही म्हणलं, कोणची सासू. आई तुम्ही जाच का करत नाही हो?
हा?
जाच जाच का करत नाही? जाच जाच.
जाच का नाही करत म्हणते.
आईचं म्हणणं बघा, पण जा पिक्चर बघायला. आणि इकडे ठेवले वांग, पटकन पीठ आणते, चार भाकरी करून घेते, जेवते.
देणार आहे.
अहो तुम्हाला कणकणी आल्या म्हणून गोळी आणल्या ह्यांनी.
मग तिथं फ्रीजवर ठेव.
हा संध्याकाळी जेवण करू. होय तुम्ही पण जेवण करा की.
हा, येतो माघारी.
अहो पण आम्ही पण येणार आहे पिक्चरला.
या की. ते
मग घरी येऊन कधी जेवणार? आता पिक्चर संपणार अकरा बाराला.
ती किटली दे ह्याची.
हा परी किटली द्या का काकांची ह्याच्यावर आई.
कुठं काय?
अहो चांगला पिक्चर आहे. अहो आपल्या शिवाजीच आहे.
चला सगळं तयार झालंय आणि
किती छान आहे पिक्चर चला की.
चांगला आहे होय.
मस्तपैकी बघा आता अंधार दिसतोय का नाही माहित नाही.
मग मी बघितलं असता पण नको वाटतं.
पाण्याची बॉटल जाऊ बाय आलंय, चला की एक महागा
अहो चला की.
काल दमून आले.
लागलाय. चला थेट आता जाऊ, आवाज यायला लागलाय पिक्चरचा. आईला आल्या कणकणी. चला काही दिसत नाही आपण.
नेमकं सांगोलाचं थिएटर बंद पडलं, ते आणखीन सुद्धा चालू झालं नाही. तर <laughs> देवाच्या मनात असं होतं की चला अश्विनी गावकऱ्यांबरोबर जावेंबरोबर तर पिक्चर बघायचा आज योग आला. खूप भावनिक असं पिक्चर आहे. राजनबरोबर ते झालं तर खरंच खूप वाईट असं झालं. पिक्चर पूर्ण बघून झाला, मोबाईलवरती बघितलाच होता, पण सगळ्यांसोबत स्क्रीनवर बघणं याची मजा वेगळीच असते. तनू आली होती, तनूची एक मजा चालली होती, काय काय सांगणं, तर ते हसून हसून ना पोटात दुखायला लागलं होतं आमच्या. पिक्चर बघून झालं तर सगळे आपापल्या घरी चालले. बरीच रात्र पण झाली होती ना. तर इथं काय गोष्टी बघा, दिवसभराचे जे काही घडलेलं असते त्यातनं पण बायकांचं बोलणं काही संपत नाही. घरी आल्यावर लकी एकदम पाठीमागे लागलेला आहे. तर लकीला काही समजतच नाही, अजून कुठे जाते का असं त्याला वाटतंय. त्याला वाटते की कुठं तर जाताना घेऊनच जावावं. तर असा आमचा दिवसभराचा ब्लॉग होता. कसा वाटला?